viyana Recipe आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे पनीरची भाजी करणार आहे. त्यासाठी आपण पहिले मसाला तयार करूया. तर दोन मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत, ते पहिले आपण छानपैकी भाजून घेऊया तेलात. जरासं थेंबभर तेल टाकून भाजून घ्यायचं. त्यातच जिरं, टोमॅटो, लसूण, आलं ते सर्व टाकून भाजून घेऊया. त्यातच बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती सुद्धा धुवून टाकूया, ती सुद्धा भाजून घेऊया. आता गार झालं की आपण त्याला मसाला करून घेऊया. ते कढई ठेवून घेतले, त्यात आपण तेल टाकूया. त्यातच आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे ती सुद्धा टाकूया. त्यात सर्व सुके मसाले टाकूया. 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, आणि छानपैकी मसाला देऊया. मसाला छान भाजत आला आहे. त्यातच पनीर आहे, आपण तळलं नाही आहे पनीर, असंच मसाल्यात भाजून घेऊया. आता अर्धा ग्लास जेवढं पाणी ओतूया. आता 5 ते 10 मिनटं छानपैकी उकळू देऊया. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.